Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात प्रचाराला वेग आलेला असून सर्वच प्रभागांमध्ये राजकीय हालचाली तीव्र झाल्या आहेत. त्यातच प्रभाग क्रमांक वीसमध्ये उमेदवारांकडून घरोघरी जाऊन गाठीभेटी, नागरिकांशी संवाद आणि मतदारांचे आशीर्वाद घेण्यावर भर दिला जातो आहे. या प्रभागामध्ये योगेश बहल, मनीषा श्याम लांडे, जितेंद्र ननावरे, वर्षा सर्जेराव जगताप हे उमेदवार सक्रियपणे प्रचार करत असून नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेत आहेत. शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते स्वच्छता आदी मूलभूत प्रश्नांवर नागरिकांकडून अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. यावेळी बोलताना उमेदवार श्याम लांडे म्हणाले, मी नगरसेवक असताना प्रभागातील अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात विशेष लक्ष देत नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या कामांच्या जोरावर नागरिक पुन्हा एकदा आम्हाला निवडून देतील असा विश्वास त्यांना आहे. प्रभाग क्रमांक वीसमध्ये प्रचाराची चुरस वाढलेली असून येत्या काही दिवसात प्रचार आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. नागरिकांचा प्रतिसाद आणि उमेदवारांच्या गाठीभेटी यामुळे निवडणुकीचे वातावरण अधिकच तापत चालले आहे.
आता प्रभाग क्रमांक वीस मध्ये आपण जर बघितलं तर श्यामांना लांडे हे होते, मात्र या वेळेस त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या मैदानात आहेत आणि स्वतः या ठिकाणी आपण जर बघितलं तर प्रचंड उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि श्याम अण्णा स्वतः या ठिकाणी अ, कार्यकर्त्यांना अ, जे काही कामं राहिले ते देताना आपल्याला पाहायला मिळतं. अ, अण्णा, खरं तर तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही स्वतः होतात, आता पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात उतरले, काय विजन असणार आहे?
मी गेल्या वेळेस स्वतः होतो. आरक्षण बदली झाल्यामुळे महिला उमेदवार आलेल्या असल्या म्हणून माझी मिसेस मनीषा श्याम लांडे उमेदवार आहे. योगेशभाईंच्या पॅनलमध्ये जितेंद्र नवरे, वर्षा जगताप असे चार म्हणून उमेदवार आमचे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. ते चारीच्या चारही विकास कामाच्या मुद्द्यावरती विजय होईल ही नक्की मला खात्री आहे.
बरं, आता एकंदरीत भाजप म्हणतं की आम्ही विकास केलाय आणि विकासाच्या जोरावरती आम्ही निवडून येणार आहेत. तुम्ही म्हणताय की मी विकास केलाय आणि विकासाच्या जोरावरती, नेमकी विकास कोणी केलाय?
त्यांनी कुठला विकास केला आहे, कुठला नाही केला हे मला माहीत नाही. मी माझ्या प्रभागात छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मिडियमची शाळा केली, त्या शाळेचा रिझल्ट चांगला आहे. माध्यमिक विद्यालय शाळा केली, राजाराम लांडे क्रीडा संकुलन केलं, जिज राजमाता जिजाऊ शिवाजी महाराजांचं पुतळ्यांचं काम प्रगतीपथावरती आहे. ही कामं विकासाची दिसतात ना, त्यांचा विकास कुठं दिसतो त्यांनी सांगावं ना मला, त्यांनी त्यांनी सांगावं मग त्यांनी विकास केलाय का प्रभागात म्हणून. मी ठामपणे सांगतोय ना, मी विकास केलाय म्हणून राष्ट्रवादीचे चारही उमेदवार विजय होईल ही मला खात्री आहे.
बरं अण्णा, अं, आपल्या कासारवाडी भागामध्ये अनेक शाळा ज्या आहेत ते महानगरपालिकेच्या आहेत. आपण जर बघितलं तर ह्या काळामध्ये अनेक लोक जे आहेत ते इंग्लिश मीडियम शाळेकडे धावताना दिसतात. महानगरपालिकेचा शाळा ज्या आहेत त्यांचा दर्जा जो आहे तो खालचा झाल्याचं चित्र या ठिकाणी लोक सांगतायत की महानगरपालिका शाळेत शिक्षण चांगलं भेटत नाही.
असा काही उद्देश आहे का की पुढे चालून त्या महानगरपालिकेच्या शाळा अ, चांगला दर्जा कसा व्हावा आणि प्रत्येक नागरिकांनी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा?
आता महापालिकेची शाळा आहे, ती इंग्लिश मिडियमची आहे. श्रावणी टोणगेसारखी जर्मनीला गेली ना ती, इथं तिला मेरिटमध्ये चांगलं गुणवंत चांगलं भेटलं, तिचं सगळं शिक्षण जर्मनी शाळा आता सरकार करतंय. खालावलं असं दरवाजा काय नाही, ते पॅटर्न चांगला वापरला पाहिजे ना. आम्ही त्याच्यात लक्ष घालतोय ना. महापालिकेचे लक्ष शाळा असली म्हणून आपण नगरसेवक म्हणून लक्ष घातलं पाहिजे व आयुक्तांना तक्रारी केल्या पाहिजे आणि त्याच्यात प्रॅक्टिकल त्याचं बांधणी व्यवस्थित केली पाहिजे. चांगली कामं केले तर चांगले महापालिका शाळेत विद्यार्थी संख्या वाढेल ना. आम्ही स्वच्छता, शाळेची क्वालिटी, शिक्षणाची क्वालिटी हे देण्याचं एक आसुड पॅटर्न झालेलं आहे. त्या पॅटर्नवरती आता पिंपरी चिंचवड महापालिकेच्या भविष्यातल्या पिंपरी चिंचवड शाळेतल्या सगळ्या शिक्षण संस्था सुधरण असं मला वाटतंय.
अ, प्रशासन लागलं होतं काही दिवस, नऊ वर्ष झालं प्रशासन होतं. आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर आहे. अशात काय करायला पाहिजे आरोग्यावरती?
बघा, प्रशासन काळामध्ये खूप गंतान कारभार झाला आहे. प्रशासनाने खूप कामं घोटाळा केलेला आहे. कचरा, आरोग्य, दैनंदिन स्वच्छता ही रोजच्या रोज व्हायला पाहिजे, ती तेवढ्या होत नाही. पण आम्ही याच्या पुढं स्वच्छता कारभार करणार. महापालिकेची राष्ट्रवादी सत्ता येईल तर आम्ही आरोग्याचं दैनंदिन काम, स्वच्छतेचं चांगले दर्जाचं काम करून घेऊ शकतो. याची आम्हाला पण आमच्याकडे विजन असणारा नेता आहे, अजितदादासारखा आमच्याकडे नेता आहे, योगेश बल आमच्या पॅनलचा प्रमुख आहे. त्यामुळे आमच्याकडं अजितदादा सकाळी उठून काम करणारा आणि स्वच्छता राहणारा नेता आहे. तो काम करणारा माणूस आहे तर अजितदादा आहे आणि त्यांचं राष्ट्रवादी आहे.
निश्चितच आपण बघतोय की पी- कासरवाडी या भागामध्ये श्याम अण्णा लांडे असतील यांनी यांच्या काळामध्ये अनेक विकास कामं केलेले आहेत आणि त्यांनी त्याचे उदाहरण देखील या ठिकाणी ठेवलेले आहेत. मात्र अ, गेल्या काही वर्षापासून या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रशासन असल्या कारणाने या ठिकाणी जो काही आरोग्याचा प्रश्न असेल तो आम्ही आमच्या पॅनेलच्या माध्यमातून चारही घड्याळ निवडून आल्याच्या नंतर आमचा नेता जो आहे तो अजितदादा पवार आहे आणि अजितदादा पवार हा कामाचा माणूस आहे. त्याचप्रमाणे आमच्या पॅनलचा प्रमुख जो आहे तो माजी उपमहापौर योगेशजी बहल आहेत आणि त्यांच्याकडे जे व्हिजन आहे ते राबवल्याच्या नंतर या प्रभागाचा विकास काय असतो ते करून दाखवण्याचा विश्वास जो आहे तो श्याम अण्णा लांडे यांनी दाखवल्याचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.